अयोध्येत कोल्हापूरच्या दत्त देवस्थानचा 47 बाय 40चा भव्य भगवा ध्वज फडकला. अयोध्येत प्रभू श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या भक्तिभावाने नवचैतन्याने संपन्न झाला. या सोहळ्यासाठी कोल्हापूरमधील श्री एकमुखी दत्त देवस्थान यांचे मठाधिपती संतोष बाळकृष्ण गिरी गोसावी महाराज यांना श्रीराम मंदिर देवस्थानकडून विशेष निमंत्रणापैकी 2000 लोकांमध्ये निमंत्रण दिलं होतं. या अनुषंगाने कोल्हापुरातील भाविक वर्गाकडून व मठाधिपती यांच्याकडून श्रीराम मंदिर अयोध्या ट्रस्टला 47 बाय 40 भव्य भगवा ध्वज सेवा म्हणून अर्पण करण्यात आला. अयोध्येत कोल्हापूर देवस्थानचा भगवा झेंडा फडकवण्याचे स्मरणीय असे महान कार्य पार पडले. अयोध्येत प्रभू रामांचे मंदिर व्हावे यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक कारसेवक, विश्व हिंदू स्वयंसेवक व रामभक्तांची स्वप्ने होती. ती स्वप्नपूर्ती या निमित्ताने साकार झाली. सोमवारी संपूर्ण जिल्हा राममय झाला होता. या सोहळ्यासाठी कोल्हापूरमधील मोजक्याच देवस्थान व मान्यवर व्यक्तींना निमंत्रण केलं होतं. अयोध्येतील सोहळ्यासाठी मठाधिपती श्री संतोष बाळकृष्ण गोसावी महाराज व त्यांचे शिष्यगण, बियाणी परिवार, मेजर टेलर, आप्पासो पवार, सुनील इंगवले, पारस ओसवाल, मनीष झंवर हे उपस्थित होते. यांच्याबरोबरच माजी आमदार व राज्यमंत्री दर्जा प्राप्त असणारे नियोजन मंडळ अध्यक्ष राजेश क्षीरसागर व परिवार हेही उपस्थित होते. कोल्हापूरचा भगवा ध्वज अर्पण करण्याचा मान मिळाला, तर इतर शिष्यगण यांनी सुद्धा या उपक्रमाकरिता मेहनत घेतली असल्याचे मठाधिपती श्री संतोष गोसावी महाराज यांनी सांगितले. कोल्हापूरहून Dudhasakhar News9साठी मुख्य संपादक महेश पाटील.